कधी कधी तर ना मी व्हिडिओ शूट करून घेते, पण ते अपलोड करायचं माझ्या लक्षातच राहत नाही. आणि जेव्हा मग माझ्यापाशी काही व्हिडिओ नसतो ना, मग तेव्हा मी गॅलरी चेक करत बसते की एखादा व्हिडिओ मला सापडतो आहे का नाही. तर त्यातलाच हा व्हिडिओ आहे. तर बरेच दिवस झालं मी नॉनव्हेज बनवलं होतं, तर मस्त ह्यांच्यासाठी मटण आणि भाकरी केली होती आणि माझ्यासाठी ना वांग्याचं भरीत केलं होतं. आणि ज्या दिवशी नॉनव्हेजमध्ये काय बनवायचं झालं ना, तर मला खूप म्हणजे खूप लेट होतं सगळे कामं आवरायला. इवन माझं जेवणसुद्धा खूप उशिराने होतं. आता ना दुपारचे बारा वाजलेत आणि मी सगळं किचन वगैरे आवरून घेते आता. तर मी अजून जेवण पण केलं नव्हतं, इवन नाश्तासुद्धा मी केला नव्हता. पण मला ना पहिलं सगळं किचन आवरून घ्यायचं होतं. त्यानंतर मला झाडू पण लावायचं होतं आणि फरशी पण पुसायची होती. तर मी सकाळी उठल्यानंतर एकदा झाडू लावला होता, पण स्वयंपाक झाल्यानंतर आणि जेवण केल्यावर ना थोडासा कचरा होतोच. मग ते झाडू लावून घेतलं आणि फरशी पुसून घेतली. त्यानंतर आता अडीच वाजत आलेत आणि मी जेवण करते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.